सांगलीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत एका तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. तो काही दिवसांपासून आजारी होता, यामुळे तो रुग्णालयात उपचार घेत होता. दोन दिवसांपूर्वी तो रुग्णालयातून पळून घरी आला होता. नंतर दुचाकीवरून घराबाहेर पडला. काही तासात पोलिसांना त्याचा मृतदेह रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत आढळला. या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू आहे. त्याची हत्या झाली की आत्महत्या याचा तपास सुरू आहे. अमन दीपक आवळे, वयवर्ष तेवीस असं मृत तरुणाचं नाव आहे. तो माधवनगर रविवार पेठेतील अवचित नगर इथं कुटुंबासोबत राहत होता. तो आजारी असल्यानं त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते. दोन दिवसांपूर्वी तो रुग्णालयातून पळून घरी आला होता. रविवारी रात्री कुटुंबासोबत त्यानं जेवण केलं. आज सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास तो दुचाकी घेऊन घराबाहेर पडला. अवघ्या काही तासात त्याचा मृतदेह माधवनगर रेल्वे स्टेशन परिसरात आढळला. रेल्वेखाली चिरडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. याची माहिती सांगली ग्रामीण पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अमन याच्या डोक्यावरून रेल्वेचं चाक गेल्यानं त्याची ओळख पटली नव्हती. पोलिसांनी त्याचे खिसे तपासले असता एक आधार कार्डचं झेरॉक्स सापडलं. यावरून त्याची ओळख पटली. याची माहिती मिळताच नातेवाईकांनी रेल्वे रुळाकडे धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. ही दुर्दैवी घटना माधवनगरात पसरली असता मयत अमन आवळे याच्या नातेवाईकांनी सांगली शासकीय रुग्णालयाच्या आवारात एकच गर्दी करून आक्रोश केला. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.